एका शांत डोंगरावर एक लहानसा पिलासारखा बेबी कॅट बसलाय. डोळे अश्रूंनी भरलेत. आई हरवली, घर हरवलं, पण आशा जिवंत आहे, कारण तो पुकारतोय, विठ्ठला विठ्ठला. एका छोट्याशा देहात मोठं मन आहे. भक्तीचा वसा घेतला आणि हजारो वारीकरांमध्ये सामील झाला. हातात पताका आणि हृदयात एकच ध्यास, विठोबाचं दर्शन. रात्र झाली. धुंद जंगलातून चालताना अचानक आवाज येतो आईचा, पानांचा सळसळाट आणि तो काळा सावलीसारखा मांजर म्हणतो, तुझा विठोबा खोटाय. पण छोट्या भक्ताचा आवाज ठाम, विठ्ठल माझा आहे. थकलं शरीर, पडला तो वाटेवर आणि त्या क्षणी एक आल्हाददायक प्रकाश. विठोबाचं पाय दिसतात, हातात कमंडलू, स्पर्श केला कपाळावर आणि तो अदृश्य झाला. ते स्वप्न होतं का? त्याला दिशाही हरवल्या. तेव्हाच एक दिव्य गरुड अवतरतो. म्हणतो, भक्ती म्हणजे परीक्षा, शब्द नव्हे, समर्पण पाहिजे. त्याच्या हातात दिलं एक तुळशीचं पान आणि दिशा पंढरपूर. सगळं जळतंय. भुकेचा त्रास, चुकलेले रस्ते, अंधाराचं साम्राज्य. पण एक पाऊलही मागे नाही. त्याच्या ओठांवर एकच मंत्र, माझा माहेर पंढरी, माझा बाप विठोबा. शेवटी डोंगराच्या टोकावरून दिसली ती सोनेरी गाभाऱ्याची कळस, पंढरपूर. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहतात आणि ओठ गातात, विठ्ठला विठ्ठला जय हरी विठ्ठला. गाभाऱ्यात गर्दीत लहानसा तो ढकलला जातो, पण एका क्षणी सगळं शांत होतं आणि विठोबा त्याच्या समोर उभा, एकटक पाहत, प्रेमानं हसत. विठोबाच्या डोळ्यांत त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसतं. तो हसतो, डोळे मिटतो आणि शरीर प्रकाशात बदलतं. विठोबा त्याला उचलतो आणि एक होतो भक्त आणि भगवान. हरिपाठ निनादतो, वारी थांबते, पण आत्मा मुक्त होतो.
शेवटी आकाशात चमकतो तो शब्द,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मंदिराच्या घंटा वाजतात आणि त्याचा स्वर पुन्हा एकदा निनादतो, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.